चहा बंद केल्याने शरीरावर होणारे चांगले परिणाम. चहा आहारातील अविभाज्य भाग झाला आहे, परंतु जेव्हा आपण चहा घेणे बंद करतो तेव्हा शरीरावर बरेच सकारात्मक बदल जाणवतात. यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याबद्दल खूप सविस्तर माहिती देत आहे. क्रमांक एक, पचनशक्तीमध्ये सुधारणा. चहात असणारे टॅनिन्स लोह व इतर खनिजांचे पोषण रोखतात. यामुळे चहा बंद केल्याने पोट हलके राहते, ॲसिडिटी कमी होते. याशिवाय अपचन, गॅस, कब्ज यासारख्या समस्या देखील कमी होतात. पचनसंस्थेला आहार मिळतो आणि पचनक्रिया एकदम स्मूथ चालते. क्रमांक दोन, रोगप्रतिकारशक्ती वाढते. सतत चहा घेतल्याने शरीरावर ताण येतो, याने प्रतिकारशक्ती कमी होते. चहा सोडल्यावर शरीर नैसर्गिक पेयांवर विसंबून राहते. यामुळे इन्फेक्शनचा धोका कमी होतो. क्रमांक तीन, शांत झोप. झोपेची गुणवत्ता वाढवते. चहात कॅफीन असते, ज्यामुळे झोपेच्या नैसर्गिक चक्रामध्ये अडथळा येतो. चहा सोडल्यावर मन अगदी शांत राहते आणि समाधानकारक झोप लागते, ज्यामुळे सकाळी ताजेतवाने वाटते. क्रमांक चार, लोह व कॅल्शियमचे पोषण सुधारते. सतत चहा घेतल्याने शरीरामध्ये लोहाची कमतरता निर्माण होते. चहा सोडल्यानंतर आहारातून मिळणारे पोषक तत्व चांगल्या प्रकारे शोषली जातात, ज्यामुळे शरीराची कमतरता आणि अशक्तपणा दूर होईल. क्रमांक पाच, वजन नियंत्रणात राहते. दूध चहामध्ये भरपूर प्रमाणात कॅलरीज असतात, जो बंद केल्याने शरीरामध्ये अनावश्यक कॅलरीज जाणं थांबतं, ज्यामुळे पोट कमी दिसू लागते, वजन कमी होण्यासाठी मदत होते. क्रमांक सहा, त्वचेवर सकारात्मक परिणाम. चहा अधिक घेतल्याने शरीरात डिहायड्रेशन होते, त्वचा कोरडी आणि निस्तेज दिसते. जर चहा बंद करून जास्त प्रमाणात पाणी, फळांचे juice, herbal tea, green tea घेतल्यास त्वचा तजेलदार, चमकदार आणि मऊ होते.
क्रमांक सात. ऊर्जा नैसर्गिक पद्धतीने वाढते. चहा प्यायल्याने ऊर्जा अचानक वाढते, परंतु ती तितक्याच वेगाने कमी देखील होते, ज्यामुळे थकवा जाणवतो. चहा सोडल्याने शरीर नैसर्गिक ऊर्जा स्रोतावर अवलंबून राहते. यामुळे दिवसभर शरीराला स्थिर आणि योग्य ऊर्जा मिळते. क्रमांक आठ. डोकेदुखीपासून सुटका. ज्यांना कॅफीनची सवय असते त्यांना चहा न मिळाल्यास डोकेदुखी होते. परंतु एकदा का सवय पूर्णपणे सोडली की सतत होणाऱ्या डोकेदुखीची समस्या देखील कायमची दूर होते. क्रमांक नऊ. हृदयाचे आरोग्य सुधारते. सतत गोड चहा अथवा दूध चहा पिल्याने शरीरातील साखर आणि चरबीचे प्रमाण वाढते, ज्याचा थेट परिणाम हृदयावर होतो. चहा सोडून हर्बल टी किंवा साधे पाणी घेतल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदय वरचा ताण कमी होतो. क्रमांक दहा. त्वचा चमकेल. दुधाचा व साखरेचा चहा त्वचेसाठी चांगला नसतो. चहा सोडल्यास पुरळ आणि त्वचेचे डाग कमी होऊन चेहरा तेजस्वी आणि चमकदार, डागविरहित दिसेल. क्रमांक अकरा. औषधांचा प्रभाव वाढेल. काही औषधे चहाबरोबर घेतल्याने त्याचा प्रभाव कमी होतो अथवा नकारात्मक परिणाम होतो. चहा घेणे टाळल्यास तुम्ही घेत असलेल्या आवश्यक औषधांचा संपूर्ण आणि योग्य तो फायदा तुमच्या शरीराला मिळेल. क्रमांक बारा. यकृत आणि मूत्रपिंडावरील ताण कमी होतो. चहामधील रसायने यकृत आणि मूत्रपिंडावर अतिरिक्त ताण टाकतात. चहा बंद केल्याने ही अवयव कायम स्वच्छ आणि निरोगी राहतात. क्रमांक तेरा. महिलांसाठी मासिक पाळीतील आराम. चहामधील कॅफीनमुळे काही महिलांसाठी मासिक पाळीदरम्यानचे त्रास आणि पेटके वाढू शकते. चहा घेणे बंद केल्यास मासिक पाळीदरम्यान अधिक आराम मिळू शकतो. क्रमांक चौदा. दाताचे आरोग्य सुधारते. चहा घेतल्याने दातांवर पिवळसर डाग आणि दंतक्षय वाढते. चहा घेणे बंद केल्याने दात स्वच्छ, चमकदार व हिरड्या निरोगी राहतात.
क्रमांक पंधरा. साखरेची पातळी नियंत्रणात. विशेषतः दुधाच्या गोड चहामध्ये भरपूर प्रमाणात साखर असते. चहा सोडल्याने तुमच्या शरीरात असणारी अतिरिक्त साखर थांबते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते. मधुमेह होण्याचा धोका कमी. क्रमांक सोळा. एकाग्रता वाढेल. चहातील कॅफीनमुळे तुमच्या मज्जासंस्थेवर ताण येऊ शकतो, ज्यामुळे एकाग्रता कमी होते. चहा सोडल्यास मेंदूला शांतता मिळते आणि तुमची कामातील एकाग्रता आणि उत्पादकता नक्कीच वाढेल. क्रमांक सतरा. डिहायड्रेशन कमी होते. चहा हा एक प्रकारचा मूत्रल पेय पदार्थ आहे, ज्यामुळे वारंवार लघवीला येते व शरीरातील टवटवी कमी होते. चहा न घेतल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित राहते, ज्यामुळे थकवा कमी होतो आणि त्वचा तसेच केसांचे आरोग्य सुधारते. क्रमांक अठरा. मनाची शांती आणि आनंद. चहा बंद केल्याने मेंदूमध्ये सेरोटॉनिन आणि डोपामिन संतुलित राहतात. त्यामुळे मन शांत, स्थिर आणि आनंदी राहते. क्रमांक एकोणीस. उत्तम तोंडाचे आरोग्य. चहा पिणे बंद केल्याने तोंडातील दुर्गंधी कमी होते, कारण चहातील टॅनिन आणि साखर हे बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करतात. तोंड अधिक स्वच्छ आणि ताजे राहील. चहाऐवजी पर्याय म्हणून काय घेता येईल? क्रमांक एक, हर्बल टी, तुळस, आले, पुदिना, हळद. क्रमांक दोन, लिंबू पाणी. क्रमांक तीन, ग्रीन टी, मर्यादित प्रमाणात दिवसातून दोनदा चालेल. क्रमांक चार, ब्लॅक कॉफी किंवा ब्लॅक टी, बिना साखरेची, दिवसातून एकदा योग्य. एकूणच चहा घेणे बंद केल्याने शरीरामध्ये संतुलन, नैसर्गिक ऊर्जा, सुंदर त्वचा आणि निरोगी मन मिळते.